Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची स्टिचिंग सांगणार आहे. ॲक्च्युली होतं काय की प्रिन्सेस ब्लाऊजमध्ये पफ व्यवस्थित येत नसतो, हुकलूक पट्टी छोटी मोठी होते, कमरपट्टी लावायची असते तर किती मार्जिन ॲड करायचं, आणि अजून एक महत्त्वाचं म्हणजे गळा. बऱ्याचदा आपला गळा जो असतो ब्लाऊजचा पुढचा तर तो गोल येत नसतो आणि बऱ्याचशा कमेंटसुद्धा येत आहे की तो गोल का येत नाही. तर काय होतं ना, तुमच्याकडे चुकतं स्टिच करताना. तर काय चुकतं, गळा रुंदी स्प्रेड होते, ती कशामुळे होती, गळापट्टी लावायची असते मग मार्जिन किती कर ॲड करायचं, कशा पद्धतीने गळापट्टी लावायची, किती इंचाची घ्यायची, सरळ कपड्यात कट करायची की तिरक्या कपड्यामध्ये, हे सगळं खूप कन्फ्युजन असतं आणि या कन्फ्युजनमध्ये तुमच्याकडून छोट्या मोठ्या चुका होतात आणि त्यामुळे तुमचा प्रिन्सेस ब्लाऊज बिघडतो. बऱ्याचशा कमेंट सुद्धा असतात की शोल्डर सुद्धा उतरतं, तर ते का उतरतं. तर आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजच्या पुढच्या भागाची संपूर्ण शिलाई सांगणार आहे, ते सुद्धा अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून तुम प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा भाग स्टिच करणं खूप सोपं जाईल. आणि महत्त्वाचं म्हणजे फिनिशिंगच्या टिप्स सांगणार आहे, तर त्यासुद्धा तुम्ही नक्की फॉलो करा. म्हणजे फिनिशिंग छान असले की कस्टमर सुद्धा नक्कीच हॅपी होतो आणि कस्टमर सुद्धा वाढतात हळूहळू. सो त्यामुळे या पद्धतीने स्टिच करून बघा, नक्कीच तुमचा प्रिन्सेस ब्लाऊजचा पफ, फिटिंग, फिनिशिंग सगळंच एकदम परफेक्ट येईल. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूयात.
तर हे बघा, इथे तुम्ही बघू शकतात की हा आहे ब्लाऊज आणि याचा पुढचा पार्ट आता आपण इथे स्टिच करणार आहोत. तर सगळ्यात आधी मी तुम्हाला हे सांगते की हा जो काही ब्लाऊज आहे तर हा बत्तीस साईजचा आहे आणि याचा डायरेक्ट कपड्यावर कटिंग कशी करायची तेही अगदी सोप्या पद्धतीने आणि परफेक्ट, तर याचा व्हिडिओ मी याआधी ऑलरेडी टाकलेला आहे, तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, जेणेकरून तुम्हाला कटिंग करणं सोपं जाईल. त्याचबरोबर याचा अस्तर सुद्धा आपण जोडलेला आहे, बाहीचं सुद्धा. बऱ्याचदा बाही, साईड पार्ट आणि प्रिन्सेसचा कटोरी पार्ट हे तिन्ही पार्ट एकाच साईडचे होण्याचे चान्सेस असतात. सो तसं होऊ नये त्यासाठी कुठल्या पद्धतीने कुठल्या स्टेप बाय स्टेप फॉलो करत स्टिचिंग करावी तर याचा व्हिडिओ सुद्धा टाकलेला आहे. तर इथे ऑलरेडी जोडून झालेला आहे आणि हा साईड पार्ट या पद्धतीने समोरासमोर ठेवून घ्यायचा आहे, म्हणजे स्ट्रेट लाईन समोर घ्यायची आणि कटोरी पार्ट बघा ह्या पद्धतीने ठेवून घेतलेला आहे. ठीक आहे, आता अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आणि मग ते जोडायला सुरुवात करायचं, जेणेकरून कन्फ्युजन होत नाही आणि आपल्या जोडताना काही चुकत सुद्धा नाही. आता हे जोडताना एक पार्ट सरळ त्यावर दुसरा उलटा ठेवायचा आहे. त्याचबरोबर टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन पकडत आपल्याला हे दोन्ही पार्ट इथे जोडून घ्यायचं आहे. स्टार्टिंगला व्यवस्थित डबल टेप देऊन लॉक सुद्धा करायचा आहे, जेणेकरून तिथून शिलाई निघण्याचे चान्सेस सुद्धा राहणार नाही. आणि महत्त्वाचं म्हणजे हे जोडताना दोन्ही पण पार्ट हा गोलाकार शेपमध्ये आहे, तर तो न खेचता अतिशय सावकाश थोडं थोडं पकडत जोडायचं आहे, जेणेकरून ते ताणणार नाही. कारण बऱ्याचदा ते ताणलं जातं आणि खूप स्ट्रेचेबल झालं की त्यामुळे होतं काय की दोन्ही पार्ट आपले कमी जास्त होतात किंवा एक्स्ट्रा होतात आणि त्यामुळे आपले फिटिंगला प्रॉब्लेम येतो. कारण बऱ्याच जणांचं म्हणणं असतं की पफ व्यवस्थित येत नाही, त्याचं कारण हेच आहे की कटिंग नंतर महत्त्वाचं आहे स्टिचिंग, तुम्ही कशा पद्धतीने स्टिच करता आणि हा गोलाकार पार्ट असल्यामुळे तर व्यवस्थित स्टिच करणं सुद्धा तितकंच गरजेचं आहे. आणि बघा मग इथे आपले हे दोन पार्ट जोडून झालेले आहे. एवढंच नाही तर तुम्ही बघू शकतात की इथे कुठलाही पार्ट कमी जास्त झालेला नाहीये. त्याआधी महत्त्वाचा पॉईंट आहे की इथे डबल टिप देऊन घ्यायचे. आता संपूर्ण शिलाई करताना मी जिथे जिथे डबल टिप सांगते तिथे तिथे तुम्ही आठवणीने डबल टिप देऊन घ्यायची आहे, कारण की तो पॉईंट सुद्धा खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा एकदम काटोकाट असं आपलं दोन्ही पण पार्ट इथे बसलेला आहे, कुठेही कमी जास्त झालेले नाहीये. याचाच अर्थ आपली कटिंगही परफेक्ट होती आणि स्टिचिंग सुद्धा परफेक्ट आहे. सेम त्याच पद्धतीने दुसऱ्या साईडचा पार्ट सुद्धा आपल्याला जोडायचा आहे आणि मी सांगितल्याप्रमाणे न खचता व्यवस्थित टेपच्या तीन लाईन एवढं मार्जिन पकडत आपल्याला हे इथे जोडून घ्यायचं आहे. आता हे जोडताना जे काही मार्जिन आहे तर ते डायरेक्ट कपड्यावर कशा पद्धतीने ऍड करायचं तर ते सुद्धा मी कटिंगच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तर तो व्हिडिओ बघा म्हणजे तुमच्या सहजच लक्षात येईल. तर बघा इथे सुद्धा आता आपण डबल टिप देऊन घेऊयात आणि ह्या साईडचं सुद्धा एकदम काटोकाट असं झालेलं आहे. याचा अर्थ आपलं एकदम परफेक्ट अशी इथे कटिंग आणि स्टिचिंग होत आहे. तर तुम्ही सुद्धा त्याच पद्धतीने जर कटिंग स्टिचिंग केली तर नक्कीच तुमचं सुद्धा एकदम परफेक्ट येईल, कुठेही कमी जास्त सुद्धा होणार नाही. आणि पफ सुद्धा बघा एकदम परफेक्ट असा आलेला आहे, शेपही उत्तम छान आलेला आहे. आता हे दोन्ही पार्ट इथे ह्या पद्धतीने रेडी झालेले आहे. त्यानंतर आता इथे लावायची आहे आपल्याला हुकलूक पट्टी, तर ते आपण लावून घेऊयात. तर बघा आता जे काही हुकलूक पट्टी आहे तर ते आपण अस्तरच्या कपड्याचीच लावणार आहोत. तर गळ्याचा मधला जो काही पार्ट होता तर तो घेतलेला आहे आणि एक ते सव्वा इंचाची पट्टी घ्यायची, ती सुद्धा डबल फोल्ड कपड्यातली मी घेतलेली आहे. या पद्धतीने बघा वरच्या साईडने ठेवून पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आपण इथे टीप मारून घेऊयात. तर सगळ्यात आधी आपण हुक पट्टी लावतोय, लक्षात राहू द्या. आता टीप मारून झाल्यानंतर ही जी काही पट्टी आहे ना तर ती आपल्याला एक्स्ट्राची कट करायची आहे आणि त्यानंतर ह्या पद्धतीने आतल्या साईडने फोल्ड करून वरच्या साईडला इथे दाबटीप देऊन घ्यायची आहे. तर लक्षात राहू द्या, दाबटीप देताना काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरचा आतला कपडा आहे तर तो वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगसाठीची खूप महत्त्वाची टीप आहे. त्यानंतर ही पट्टी आतमध्ये ह्या पद्धतीने फोल्ड करून वरच्या साईडला अजून एक टीप मारून घ्यायची आहे, म्हणजे प्रॉपर अशी हुक पट्टी आपली इथे रेडी होते.
ठीक आहे, तर अशा पद्धतीने बघा हुक पट्टी आपली तयार झालेली आहे, इकडच्या साईडने लावलेली आहे, तुमच्या लक्षात आलंच असेल. आणि किंचितसं जे काही एक्स्ट्रा होतं ते कट केलं, एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित हुक पट्टी झाली. आता दुसऱ्या साईडला आपल्याला लूप पट्टी लावून घ्यायची आहे. तर लूप पट्टीसाठी सुद्धा आपल्याला जो काही कपडा आहे तर तो डबल फोल्ड कपड्याचाच काढून घ्यायचा आहे. याचं कारण हे होतं की हुकलूक पट्टी जर व्यवस्थित पॅक असल्या की आपला ब्लाऊज लवकर खराब होत नाही, नाही तर बऱ्याचदा हुकलूक पट्टीच खराब होते, बाकीचा ब्लाऊज व्यवस्थित राहतो. त्यामुळे जर का तुमच्याकडे कपडा अवेलेबल असेल तर शक्यतो डबल फोल्ड घ्यायचा. तर हा तर साडेतीन इंचाचा आपण इथे कट करून घेतलेला आहे. आता बघा जी काही लूप पट्टी आहे त्यासाठी आपली जी पट्टी आहे ना तर ती खालच्या साईडने ठेवायची असते आणि पाव इंच मार्जिन ठेवून टीप मारायची. म्हणजे बघा हुक पट्टीला कसं आपण वरच्या साईडला ठेवतो आणि ती आतल्या साईडने फोल्ड करतो, तसं लूप पट्टीला उलटं असतं, खालच्या साईडने ठेवायची आणि ती वरच्या साईडला एक्स्ट्रा येते. आता एक्स्ट्राचं मी कट केलं बघा आणि हे या पद्धतीने फोल्ड करायचं बघा आणि जिथे आपण आधीची टीप मारलेली आहे बरोबर त्यावरच ही टीप येईल याची काळजी घ्यायची. आणि एक इंच सुद्धा तरी ही पट्टी जास्त झाली पाहिजे, एक इंचापेक्षा जर कमी झाली तर फिटिंगला हुकलूक पट्टीमध्ये तुमचे जे कमेंट्स असतात ना की गॅप पडतो, उचकल्यासारखं होतं, ओपन झाल्यासारखं वाटतं, तर ते ह्या कारणामुळे होतं. त्यामुळे मग अतिशय व्यवस्थित काळजीपूर्वक आपल्याला इथे लूप पट्टी लावून घ्यायची आहे. मी सांगितल्याप्रमाणे लावली नक्कीच परफेक्ट येईल. बघा आता लक्षात येईल लूप पट्टी ही आपल्या ब्लाऊजवर आलेली नाहीये तर ती एक्स्ट्रा झालेली आहे. आणि पाव इंच मार्जिन ठेवून अजून एक टीप मारली जेणेकरून दोन्ही टीपच्या मध्ये आपल्याला इथे लूप्स करता येतील आणि हे जे काही लूप्स आहेत तर हे आपण हाताने करणार आहोत. तर फायनली एकदम प्रॉपर फिनिशिंग सहित आपलं हुक आणि लूप पट्टी लावले गेलेले आहेत. दोन्ही लावण्याच्या पद्धती हे वेगवेगळ्या आहेत कारण की हुक पट्टी आतल्या साईडने येते आणि लूप पट्टी वरच्या साईडने. ठीक आहे, आता हे झाल्यानंतर आपल्याला इथे कमरपट्टी आणि गळापट्टी लावून घ्यायची आहे. तर सगळ्यात आधी आपण इथे कमरपट्टी लावून घेणार आहोत. तर त्यासुद्धा आपल्याला इथे अस्तरच्याच कपड्याच्या लावायच्या आहे. तर त्या डायरेक्ट स्ट्रेट आपण दीड इंच किंवा सव्वा इंचाच्या कट करू शकतो, काही प्रॉब्लेम नाही. ठीक आहे, आता हे मी व्यवस्थित मेजर करून घेते. थोडंसं कुठलं तिरकं असेल तर ते कट करून सेम करायचं आहे आणि एक्स्ट्राचं सुद्धा इथे कट करून घेतलं. आता यानंतर काय करायचं आहे बघा, ही पट्टी आपल्याला इथे सरळ ठेवून घ्यायची आहे आणि पाव इंच एवढं मार्जिन ठेवत ही पट्टी जोडून घ्यायची. आता ही पट्टी जोडताना महत्त्वाचं म्हणजे जे काही आपला साईड पार्ट आणि कटोरी पार्टचा जो काही जॉईंट पार्ट आहे तर तो बाहेरच्या साईडने आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचा आहे. आणि बघा लास्टला सुद्धा आपल्याला एक्स्ट्राचं ठेवायचं आणि फोल्ड करून डबल टिप देऊन व्यवस्थित इथे लॉक करायचं. कंटिन्यू लगेचच आपण दुसऱ्या पार्टला सुद्धा लावूया. ते इथे सुद्धा स्टार्टिंगला आपण फोल्ड करून घेतलेला आहे. याचाच अर्थ हुक आणि लूप पट्टीच्या साईडने आपल्याला कमरपट्टी ही फोल्ड करून घ्यायची असते. आणि मी तुम्हाला अतिशय सावकाश दाखवते जेणेकरून जरी तुम्ही कोणी नवीन शिकत असाल तरी सुद्धा तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून अशा पद्धतीने सहज स्टिच करता यावं यासाठी.
आता बघा हे सगळं जोडून झाल्यानंतर आता ही जी काही पट्टी आहे ना तर ऍक्च्युली ही आपल्याला आतमध्ये फोल्ड करायची आहे बघा या पद्धतीने आणि वरच्या साईडला दापटीप देऊन घ्यायची आहे. आता इथे सुद्धा दापटीप देताना आपल्याला काळजी घ्यायची आहे की जो काही आपला अस्तरची आतली पट्टी आहे तर त्याचा कपडा वरती दिसणार नाही, जेणेकरून आपली फिनिशिंग बिघडायला नको. तर फिनिशिंगच्या ह्या छोट्या मोठ्या टिप्स तुम्ही आवर्जून फॉलो करा, कारण मी नेहमी सांगत असते एखादी डिझाईन बनवणं किंवा ब्लाऊज स्टिच करणंच इम्पॉर्टंट नसतं, तर ते प्रॉपर फिनिशिंग सहित कसं स्टिच होईल याची काळजी घेत शिवणं म्हणजे सगळ्यात बेस्ट असतं. तर इथे सुद्धा संपूर्ण फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत, मी तुम्हाला या ब्लाऊजची शिलाई इथे सांगत आहे. तर बघा प्रॉपर फिनिशिंग सहित दोन्ही साईडच्या आपल्या आता इथे कमरपट्टी लावून झालेली आहे. तुम्ही बघू शकता फिनिशिंग खरं तर बघितल्यावरच लक्षात येते, खूप सुंदर आलेली आहे. आता यानंतर पुढची स्टेप आहे ती म्हणजे गळापट्टी. आता हुकलूक पट्टी एकावर एक ठेवून बघायच्या, ही एक लाईन म्हटलं तरी चालेल किंवा त्यापेक्षा कमी एक्स्ट्रा होती तर किंचितशी कट करून घेतलेली आहे. आता ही कट केल्यानंतर दोन्ही पुन्हा एकदा व्यवस्थित चेक करायचं आहे. गोलाकार शेप राहील याची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. बघा एकदम परफेक्ट आहे. आता आपल्याला इथे लावायची आहे गळापट्टी, तर त्या सुद्धा आपल्याला अस्तरच्या कपड्यात काढायची आहे. तर लक्षात राहू दे गळा हा गोल असतो आणि गळ्याला आपल्याला स्ट्रेचेबल पट्ट्या लागत असतात. तर जी काही आपली पट्टी आहे ना तर ती स्ट्रेचेबल कपड्यात ठेवायची आहे आणि एक एक इंचाच्या पट्ट्या काढून घ्यायच्या. आता ही पट्टीची जी काही रुंदी आहे तर ती एक इंचच आहे, त्यामुळे इकडनं एक लाईन आणि दुसऱ्या साईडने एक लाईन असं मी डायरेक्ट ड्रॉ करून घेते. डबल फोल्ड कपडा असल्यामुळे दोन्ही पट्ट्या इथे सोबतच कटिंग होणार आहे, जेणेकरून आपलं कामही सोपं होईल, कारण की दोन्ही साईडला आपल्याला दोन पट्ट्या लागणारच आहे. आणि मी पुन्हा सांगते, गळ्याला स्ट्रेचेबल कपड्याच्याच पट्ट्या यूज करायचा, कारण गळा हा गोल असतो आणि स्ट्रेचेबल जर पट्टी असेल तरच आपला गळ्याचा आकार गोल व्यवस्थित येईल, म्हणजे तो ताणला जाईल. ठीक आहे. आता बघा ही पट्टी ह्या पद्धतीने डबल फोल्ड करायची आणि इथे ठेवायची आहे गळ्याच्या साईडने आणि बरोबर पाव इंच एवढं मार्जिन ठेवून आता आपल्याला ही टीप इथे मारून घ्यायची आहे. ही पट्टी लावत लक्षात राहू द्या. आता ही गळापट्टी जोडताना ती एकदम प्रॉपर व्यवस्थित एकसारखी लागली जाईल, मार्जिन कमी जास्त होणार नाही याची काळजी घ्यायची आहे. आणि इथे बघा थोडंसं फोल्डिंग पुरता ठेवत ते फोल्ड करायचं आहे लास्टला आणि तिथे सुद्धा डबल टिप आपल्याला देऊन घ्यायची आहे. कंटिन्यू लगेचच दुसऱ्या साईडला सुद्धा लावून घेऊयात. तर दुसऱ्या साईडला स्टार्टिंगलाच ती पट्टी फोल्ड करायची आहे आणि डबल टिप देऊन घ्यायची. तर तिथे सुद्धा आपल्याला एकसारखं व्यवस्थित पाव इंच एवढं मार्जिन ठेवत इथे टीप मारून घ्यायची आहे. हा पॉईंट खूप इम्पॉर्टंट आहे, मी पुन्हा पुन्हा सांगते कारण ते तितकं गरजेचं सुद्धा आहे. आणि इथे तुमच्या लक्षात येईल की एकदम छान प्रॉपर फिनिशिंग सहित फायनली आपण इथे दोन्ही साईडला गळापट्टी लावून घेतलेला आहे. मी पुन्हा सांगते, मी अतिशय सावकाश सांगते जेणेकरून तुमच्या लक्षात यावं.
त्यानंतर गळ्याला या पद्धतीने छोटे छोटे कट्स मारायचे आहे, जेणेकरून ज्यावेळेस आपण ह्या पट्ट्या आतमध्ये फोल्ड करू तर त्या प्रॉपर अशा फोल्ड व्हाव्या आणि आपल्या गळ्याचा आकार जसा गोलाकार प्रॉपर आहे तसाच यावा, त्यासाठी ही स्टेप खूपच इम्पॉर्टंट आहे. तर बघा मग ही पट्टी ह्या पद्धतीने व्यवस्थित आतमध्ये आपल्याला फोल्ड करून घ्यायची आहे आणि आता इथे आपल्याला टीप टाकायची आहे, पाव इंच मार्जिन ठेवत किंवा आपलं फूटचं एक साईडचं फूट एवढं एकसारखं मार्जिन ठेवलं तरी चालेल. तर अतिशय सावकाश व्यवस्थित थोडं थोडं पकडत इथे टीप मारायची आहे. पुन्हा सांगते, टीप आहे, दाब टीप नाहीये, कारण मग टीप जर मारली तर आपल्याला इथे हातशिलाई वगैरे करण्याची गरज पडत नाही. प्रॉपर फिनिशिंग सहित ऑलरेडी आपला इथे गळा रेडी होतो. आणि लास्टला मी म्हटल्याप्रमाणे लॉक केलेला आहे डबल टीप देऊन. कंटिन्यू लगेचच दुसऱ्या साईडला सुद्धा पट्टी आतमध्ये फोल्ड करून व्यवस्थित एकसारखं पकडत आपल्याला इथे टीप मारून घ्यायची आहे. आणि खरं तर इथे आता तुम्हाला मी दोन्ही पण गळापट्टी लावून झाल्यावर लुक दाखवते की किती प्रॉपर असं फिनिशिंग सहित आपल्या इथे या गळापट्ट्या लागलेल्या गेलेल्या आहेत आणि गळ्याचा आकार सुद्धा एकदम छान व्यवस्थित प्रॉपर गोलाकार आलेला आहे. एक्स्ट्राचं इथे कट करते आणि बघा मग किती सुंदर असं फिनिशिंग सहित आपले दोन्ही गळे इथे रेडी झालेले आहेत. कुठेही कमी जास्त नाहीये किंवा आतला कपडा वरती दिसतोय, खेचला गेलेला आहे, गळ्याचा आकार तिरका वगैरे झालेला आहे, असं काहीही नाहीये. एकदम प्रॉपर गोलाकार शेपमध्ये इथे आपला गळापट्टी लावून झाली. सो फायनली प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा भाग इथे आपला कंप्लीट स्टिच झालेला आहे आणि मी तुम्हाला ते अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या फिनिशिंगच्या टिप्स अँड ट्रिक्स सहित सांगितलेलं आहे आणि संपूर्ण स्टिचिंग अतिशय सावकाश सांगितलेली आहे, तेही एकदम जवळून झूम करून, जेणेकरून तुम्हाला मी कशा पद्धतीने एक आणि एक टीप मारते तर हे लक्षात यावं यासाठी. सो या पद्धतीने तुम्ही प्रिन्सेस ब्लाऊज स्टिच करून बघा आणि जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा. आणि बघा मी इथे तुम्हाला पफ सुद्धा दाखवते की किती प्रॉपर फिनिशिंग सहित आपला पफ, गळा आणि फायनली प्रिन्सेस ब्लाऊजचा पुढचा भाग स्टिच करून झालेला आहे. बघितल्यावरच त्याची फिनिशिंगची सुद्धा आयडिया येते. सो या पद्धतीने नक्कीच स्टिच करून बघा, नक्कीच तुमचा ब्लाऊज तुम्हाला एकदम छान परफेक्ट असं फिटिंगमध्ये सुद्धा बसेल आणि I hope so जर कस्टमरचा असेल तर कस्टमरला सुद्धा नक्कीच आवडेल. तर या पद्धतीने नक्कीच स्टिच करून बघा, ठीक आहे.
तर बघा मग आज फायनली मी तुम्हाला जे काही शिकवलेलं आहे तर ते I hope so तुमच्या लक्षात आलं असेल, कारण की असंही मी तुम्हाला अतिशय सावकाश स्टेप बाय स्टेप आणि खूप काही महत्त्वाच्या टिप्स अँड ट्रिक्स आहेत सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि यामुळे नक्कीच तुमच्या साडीला आणि ब्लाऊजला खूप सुंदर असं लुक येईल. सो मी आज जे शिकवलं आहे, ज्या पद्धतीने शिकवलं आहे तर तसं तुम्ही ट्राय करून बघा आणि जर तुम्हाला त्यामध्ये काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. ठीक आहे. सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर आपला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या Sayali Fashion Designer या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे. सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल Thank you so much. Bye bye.